वणीच्या आई सप्तशृंगीच्या दर्शनाला निघालेल्या सगळ्या लाडक्या बहिणी, या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे माझे सहकारी जिल्हा प्रमुख राजाभाऊ खांडभोर, तालुका प्रमुख रामभाऊ सावंत, धनंजय नवगणे, सुनील आगवणे, दत्ता केदारी, चंद्रकांतजी असवले, अंकुशराव आंबेकर, प्रकाश कोंडे, बबनराव अस्वले, जालिंदर मोरे, सोमनाथ कोंडे आणि अश्विनीताईंनी जवळपास सात हजार महिलांना अश्विनीताईंनी सप्तशृंगी मातेच्या दर्शनाचा योग घडवून आणलेला आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे, टाकवे पंचायत गणामधून पंचायत समितीच्या उमेदवार म्हणून त्या घरोघरी पोचलेल्या आहेत आणि शिवसेना पक्षाच्या वतीनं मी आज जाहीर करतो की त्या शिवसेना पक्षाच्या वतीनं पंचायत समितीच्या या ठिकाणी उमेदवार असतील. निवडणुकीमध्ये अनेकांना एकत्रपणे घेऊन जाण्याचं काम माझे सहकारी करतात. सोमनाथ आमचा या परिसरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतो. मी खरं तर राजकारणामध्ये तीस वर्ष झाले आणि तीस वर्षामध्ये सर्वाधिक निवडणुका लढवलेल्या आहेत. पाच निवडणुका महापालिकेच्या, एक विधानसभेची, तीन लोकसभेच्या, आणि मला निवडणुकीचा चांगला अनुभव आहे. तुम्ही पाहिलं असेल लोकसभेला अनेक जण काही बोलले, काय केलं, परंतु मी सांगत होतो की आप्पा बारणे नक्की विजय होणार. कुणी किती काय बोललं वाघमारे तरी मला माहिती की कामाला महत्व मतदार देतात. मी अश्विनीताईंचं भाषण या ठिकाणी ऐकलं. एक महिला भगिनी राजकारणाचा प्रवेश करण्यामध्ये इच्छुक आहे. आई सप्तशृंगीच्या पायऱ्या तुम्ही सगळ्या चढणार आहे, तुम्हाला आता रोपवेने नेणार आहे, परंतु मला खात्री आहे या गावची ही अश्वले अस्वलेची कन्या आणि कोंडे घरांची नंदीची सून येणाऱ्या कालावधीमध्ये तुमच्या या परिसराच्या विकासामध्ये, महिला भगिनींच्या कामामध्ये सातत्यानं पुढच्या कालावधीमध्ये मदत करल. लाडक्या बहिणीचा लाभ किती जणांना मिळाला शासनाचा? हात वर करा जरा. लाडक्या बहिणी
सगळ्यात लाडक्या बहिणी.
आमचे नेते शिवसेनेचे तत्कालीन त्यावेळेचे मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी राज्यातल्या लाडक्या बहिणीसाठी ही योजना चालू केली आणि पहिला कार्यक्रम बालेवाडीला स्टेडियमला होता. एक कोटी सत्तावीस लाख महिला भगिनींच्या खात्यामध्ये ते पैसे टाकण्याचा कार्यक्रम होता. मी त्यांच्या बरोबर होतो. सहयोगी पक्षातील नेत्यांना विश्वास नव्हता की राज्यामध्ये सत्ता येईल आणि मी ज्यावेळेस एकत्रपणे आम्ही बसलो त्यावेळेस शिंदे साहेब सांगत होते की या राज्यातील दोन अडीच कोटी महिलांच्या खात्यामध्ये पुढच्या कालावधीमध्ये ते पैसे जमा होतील. अनेक जण सांगत होते की तिजोरीवरती भार येईल, ही योजना चालू राहणार नाही, परंतु शिंदे साहेबांनी ते करून दाखवलं. त्या बाळासाहेबांचा विचार घेऊन, शिवसेनेच्या बाळा पक्षाच्या बाळासाहेब ठाकरेंचा विचार घेऊन आम्ही सगळेजण काम करतो. आणि मग लाडकी बहिणीसाठी अनेक योजना शिंदे साहेबांनी केल्या. मग माझं तुम्हाला आव्हान राहील, ही माझी लाडकी बहीण, हिच्याच पाठीमागं तुम्ही खंबीरपणे उभं राहायचं. आता देवदर्शनाचा लाभ अनेकांना या अगोदर देखील मिळाला दिसतोय. ठीक आहे, दर्शन तुम्ही घेतलं असेल, परंतु सप्तशृंगी मातेचा आशीर्वाद घेऊन तुम्ही अश्विनीताईला आशीर्वाद द्यायचा विसरू नका. निवडणुका येतात जातात, मी तुम्हाला सांगतो, आपण ज्यांच्या बरोबर राहतो त्यांच्याबरोबर प्रामाणिक राहा. खरंच सांगतो, टाकवे गणामधील स्थानिक ही अश्विनीताई आपल्या बरोबर सातत्यानं राहील. कोंडे परिवाराची सून जरी असली तरी अस्वले परिवाराची कन्या आहे आणि आपल्याच परिसरातील आहे, हे देखील विसरू नका. आणि म्हणून त्यांनी भाषण करताना सांगितलं, एक आपल्यातील सुशिक्षित महिला, समजदार महिला आणि शिक्षण पूर्ण केल्यानंतर समाजामध्ये चांगलं काम करण्याची मनामध्ये इच्छा त्यांनी प्रकट केली. खरं तर असं सुशिक्षित महिला राजकारणामध्ये आल्यानंतर राजकारणामध्ये परिवर्तन होईल. केवळ कुणाचं तरी भावलं नको. आमचा सोमनाथ खूप चांगलं काम करतो या परिसरामध्ये आणि काम करत असताना अनेकांना मदत करण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, अश्विनीताई भविष्यामध्ये तुमच्या या टाकवे गणाचा कायापालट करण्याशिवाय राहणार नाही आणि अतिशय चांगल्या प्रकारचं काम करेल. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सगळ्या पुरुष मंडळींना मी सांगेल, समोर उभ्या असलेल्या किंवा बसलेल्या पुरुष मंडळींना सांगेल की या टाकवे गणातून काम करणाऱ्या कर्तृत्वान या माझ्या भगिनींना पंचायत समिती गणातून शिवसेना पक्षाच्या वतीनं मी उमेदवारी जाहीर केली. आजपासून सोमनाथ धनुष्यबाणाचं चित्र लावून आपल्याला घरोघरी पोचायचंय आणि चांगलं काम करायचंय. सोमनाथ, तू अश्विनीताई या परिसरातून चांगलं काम करा. मी स्वतः शिंदे साहेब तुमच्या बरोबरीने राहील आणि या परिसराच्या विकासामध्ये सातत्यानं सहभाग घेईन.